भिवंडी तालुक्यातील कवाडगाव येथे जिल्हा परिषद शाळा कवाडमध्ये शेकडो विद्यार्थ्यांना निर्माण फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. या फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश गुरुनाथ गुरव, सचिव मंदार जयंत लेले, खजिनदार प्रशांत रामचंद्र डोंगरे यांच्या पुढाकाराने शेकडो शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून महेंद्र जैन, डॉक्टर सुनील वगल, श्री संजय कुंटे, दीपक लेले समेत गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्माण फाउंडेशनचा हा पहिला स्तुत्य उपक्रम. शैक्षणिक उपक्रमाने त्यांनी समाजसेवेमध्ये शैक्षणिक, आरोग्यविषयक व तळागाळात जाऊन ज्या ज्या ठिकाणी लोकांना गरज असेल त्या ठिकाणी मदत करण्याची भावना या निर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून व्यक्त केली गेली आहे. येणाऱ्या काळामध्ये निर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून अध्यक्ष, सचिव, खजिनदार समेत सर्व फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी तळागाळात जाऊन शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक अशा विविध उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवणार आहेत. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतं या उक्तीप्रमाणे जाऊन तळागाळात जाऊन काम करण्याची माहिती यावेळी अध्यक्ष निलेश गुरुनाथ गुरव यांनी यावेळी दिली आहे. निर्माण फाउंडेशनने स्तुत्य उपक्रमाने हा आपल्या कार्याची सुरुवात केली. या संदर्भात अध्यक्ष निलेश गुरुनाथ गुरव यांनी आपले मनोगत देखील या शैक्षणिक उपक्रमाबद्दल व्यक्त केले आहे.
फाउंडेशनची नुकतीच आता स्थापना झालेली आहे आणि या निर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून सेवेची संस्कृती, शिक्षणाचा प्रकाश आणि आरोग्याचं बल या तीन तत्वावर आम्ही या निर्माण फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं, या तत्वांवर आम्ही कार्य चालू केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या कोणाला कुठल्याही गोष्टीची मदत लागेल त्या मदतीचा हात आम्ही निर्माण फाउंडेशन तर्फे देऊ. अगदी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी जी लागेल ती मदत करू, हे सांगताना मला अतिशयोक्ती होणार नाही असा मी विश्वास या ठिकाणी ठेवतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या समाज उपयोगी कार्यक्रम असतील त्या आम्ही जबाबदारीने पार पाडू. येणाऱ्या काळामध्ये पर्यावरणपूरक प्लॅस्टिक मुक्त गाव, तसेच या विभागामध्ये मेडिकल कॅम्प असेल जो सर्वांसाठी फ्री ऑफ चेकअप असेल, त्या अशा प्रकारच्या आम्ही संकल्पना केल्या आहेत आणि संकल्पनाच्या आधारावर आम्ही पुढील कार्यक्रम घेणार आहोत. नक्कीच निर्माण फाउंडेशनचे जे मला जर बोलायला आवडेल तर संस्थापकच म्हणावं लागेल, आमचे मंदार सर, राजेंद्र असतील, चैतन्य असेल, अक्षय असेल, केदारजी असतील, प्रशांत डोंगरे असतील, या सर्वांच्या सहकार्याने फाउंडेशन स्थापन झालेलं आहे आणि आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. आपल्याला माहितच आहे सर की मंदार सरांनी आम्हाला एक संकल्पना दिली की राजकारण वेगळं आणि समाजकारण वेगळं, तर आपण राजकारणापासून दूर आपण काहीतरी, आपण ज्या समाजामध्ये राहतो आणि त्या समाजाचं देणं लागतं आणि ते देणं जोपासण्यासाठी आपण या गोष्टी केल्या पाहिजेत. ही संकल्पना जेव्हा आम्हाला मंदार सरांनी मांडली तेव्हा आम्ही त्या संकल्पनेला प्रेरित होऊन हे फाउंडेशन चालू केलं आणि त्याचा आज पहिलाच कार्यक्रम. आज या कार्यक्रमासाठी, पहिल्या कार्यक्रमासाठी आपल्याला विशेष उपस्थिती लाभलेली आहे आपले महेंद्र सर आणि चंदा मॅडम. मला तर वाटतं या फाउंडेशनचा श्री गणेशा त्यांच्या हातून होतोय. मला वाटतं याच्यासारखी दुसरी कुठली गोष्ट गोड होऊच शकत नाही. आज महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक संघटना आहेत, त्याचप्रमाणे निर्माण फाउंडेशन सुद्धा या क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्र असेल, पर्यावरण असेल, आरोग्य असेल, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आज ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांना कुठल्या गोष्टीची मदत लागेल, गरज लागेल, त्या त्या वेळेला निर्माण फाउंडेशनच्या वतीने मी असेल, मंदार सर असतील, आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांना मदत करू, 100% मदत करण्याचा प्रयत्न करू. आज मी या ठिकाणी या फाउंडेशनचा अध्यक्ष म्हणून उभा आहे, पण खरं सांगितलं तर खऱ्या अर्थाने या फाउंडेशनची खरी ताकद, रिअल हिरो जर कोण असेल तर ते मंदार सर असतील. तर त्यांच्या संकल्पनेतून प्रेरित होऊन, जसं त्यांनी महेंद्र सर त्यांनी जसं सांगितलं की तुमच्या कार्यातून प्रेरित होऊन त्यांनी कार्य चालू केले आणि आम्ही मंदार सरांच्या संकल्पनेतून प्रेरित होऊन हे कार्य चालू केलेलं आहे. आणि मी विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की आज जो हा उपक्रम इथे ठेवलेला आहे, खरोखर मनाला आत्मिक समाधान मिळालेलं आहे.
की आम्ही जे केलंय, म्हणजे मंदारजींनी जे काही माझा परिचय दिलाय, म्हणजे मी जे काही केलेलं आहे ते मी जे अर्जन केलेलं आहे त्याबद्दल फक्त एक छोटासा भाग परत दिलाय. पण निलेशजी, तुमच्यासारखी जी लोक आहेत जे तुमचं संपूर्ण टाइम, तन मन धन जे तुम्ही समाजसेवा राजकीय माध्यमाने तुम्ही जे देताय ते खूप महत्त्वाचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही समाज निर्माण करत नाही तोपर्यंत राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही. आणि समाज निर्माण करायला दोन गोष्टी आजच्या तारखेत मुख्य आहेत, एक तर आपले शिक्षण आणि दुसरे तुमच्यासारखे समाजसेवक. तर खरंच म्हणजे माझी ओळख तुमच्याबरोबर खूप छोटीशी आहे, मंदारजींनी जी ओळख करून दिलेली आहे. आणि तेव्हा जी एक दुर्घटना झाली होती आणि त्यावेळेस तुम्ही जसे धावत आले आणि तुम्ही सपोर्ट केलं, त्याने कसं आहे आम्हाला पण अजून बल मिळतोय. म्हणजे आम्ही फॅक्टरी चालवतोय, रस्त्यावर काही ऍक्सिडेंट झाला, काही झालं तर मग रस्त्यावर कसे प्रकार घडतात ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण त्यावेळेस निलेशजींनी जे सहायता केली तर असं वाटतं की जर निलेशजी सारखी लोक आहे तर आपण कामं करू शकतो. आणि काही अशी परिस्थिती आली तर निलेशजीसारखी लोक आहेत, ते येऊन उभे राहतील. तर खरंच तुमचा मनापासून खूप खूप आभार. मंदारजींनी सांगितलं की महेंद्रभाई, तुमच्याकडनं आम्हाला खूप प्रेरणा मिळते. तर मंदारजीच्या बाबतीत मला एवढंच सांगायचं की आमचं रिलेशन जवळपास 15 वर्ष झाले आणि वाडा या भागात जेव्हा मी फॅक्टरी स्टार्ट केली तेव्हा ती फॅक्टरी स्टार्ट करताना मला किती काय काय त्रास झाला आणि त्या दरवेळेस मंदारजी म्हणजे एकदम रात्री 12 वाजता पण असे एकदम मागे उभे राहिले आणि म्हणून ती फॅक्टरी मी आतापर्यंत चालवू शकलो आणि या लेवलला आणू शकलो की आज मी एवढं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो.
आपण वैयक्तिकरित्या घेत असतो, पण अनेक वेळेला चर्चा केली गेली, निलेशजींच्या बरोबर चर्चा केली गेली, प्रशांतजींबरोबर चर्चा केली की आपल्यातला प्रत्येक जण कुठे ना कुठे इन्व्हॉल्व आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आणि ही इन्व्हॉल्वमेंट असताना आपण एकत्र येऊन काही चांगलं केलं तर त्याला एक संघटनेचं स्वरूप दिलं तर कसं होईल. संकल्पना सांगितल्यावर नेहमीप्रमाणे निलेशजींनी एका क्षणात होकार दिला आणि सांगितलं की तुम्ही ज्या गोष्टी करायच्या ठरवल्या त्याला माझा 100% सहभाग आहे. आणि निलेशजींना आपण सगळे ओळखतो, तन मन धनाने ते प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी असतात. त्यामुळे त्यांनी हा सिग्नल दिल्यानंतर आम्ही एकदा बसलो, 2-3 मीटिंग घेतल्या आणि एक ढाचा तयार केला की आपण निर्माण फाउंडेशन या नावाने एक संघटना तयार करू आणि त्यातनं जे समाजाचं ऋण आपल्याला फेडायचं आहे ते फेडण्यासाठी जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू. आणि आजचा मित्रांनो हा आमचा सगळ्यात पहिला कार्यक्रम आहे आणि म्हणतात की चांगल्या गोष्टीची सुरुवात आपल्या गावातून व्हायला पाहिजे. त्यामुळे आमच्या निलेशजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरुवात करतोय या गावात. आता सुरुवात करताना आपण कार्यक्रम ठेवावा, कार्यक्रमाला कोणाला बोलवावं हा आमचा विषय झाला. तर आपण नेहमी समाजात वावरत असताना काही लोकांकडनं आपण प्रेरणा घेत असतो. तसेच आमचे महेंद्रजी जैन आहेत. मी 15 वर्ष गेले त्यांच्याशी जोडला गेलेला आहे. मी त्यांचा अल्प परिचय देतो. महेंद्रजी जैन स्वतः इंजिनियर आहेत, रॅशनल इंजिनियर्स नावाने त्यांची कंपनी आहे, कॉपरच्या बिझनेसमध्ये आहे. पण मी जसं म्हटलं की आपण मोठे होत असताना समाजाचं ऋण असतं, ते फेडण्यासाठी माणूस कुठल्या कुठल्या एक्सटेंट पर्यंत जाऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण महेंद्र जैन सर आहे.
आपली शाळा देवळाजवळ होती त्यावेळेस त्या शाळेमध्ये मी शिकत होतो आणि परिस्थिती अशी होती की वरनं गळायचं आणि पाटी जी असायची लिहायची ते पाणी आम्ही घ्यायचो आणि ती पाटी पुसायची. असे उद्योग आम्ही त्यावेळेस केलेले आहेत. पण आज तुम्हाला जी बिल्डिंग बघायला मिळते, जी वास्तू बघायला मिळते, ती अतिशय सुंदर वास्तू निर्माण केलेली आपल्या कवाड गावामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये याचं नाव आहे असं आपण ऐकतो.
आता ही केवळ भौतिक स्थिती जी आहे त्याबद्दल मी बोललो, पण मला विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यांकडे बघून सुद्धा एक कळतं आहे की त्यामुळे अशा सुंदर वास्तूमध्ये अतिशय सुंदर शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांचं सुरू आहे. आणि आजच्या कार्यक्रमामधून काय शिकायचं आहे आपण, तर यातनं आपण एक प्रेरणा घ्यायची आहे. म्हणजे मला अनेक वर्षाच्या चिंतनामधून एवढंच कळलेलं आहे की शाळा, तिची वास्तू, तिथल्या सुविधा जितक्या महत्वाच्या आहेत, तिथले शिक्षक जितके महत्वाचे आहेत, त्याही पेक्षा जास्त महत्वाची आहे ती प्रेरणा. आणि प्रेरणा माणसाला कुठून कुठे घेऊन जाऊ शकते हे आपण कल्पना करू शकत नाही. एका कार्यक्रमामध्ये जे मी ऐकलंय ते मी तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, कान देऊन माझ्याकडे लक्ष द्या. ठाण्याच्या एका कार्यक्रमामध्ये एका शास्त्रज्ञाने असं सांगितलेलं होतं की समोर बसलेल्या विद्यार्थ्यांपैकी कुणीही शास्त्रज्ञ आणि कुणीही मोठा होऊ शकतो. आपण बसलेल्या प्रत्येकामध्ये ती क्षमता आहे. तसं वातावरण आपल्याला मिळालं पाहिजे. ते वातावरण मिळवण्याची आपली सुद्धा मोठे होत असताना जबाबदारी असते आणि असं जर मिळालं तर आपणही खूप मोठे होऊ शकतो. आज या निर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला जे मदत, एक भेट वस्तू दिली जाणार आहे, तिचं भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, ज्याला सत्पात्री दान असं म्हणतात. म्हणजे दान केल्यानंतर त्याचा जर उपयोग मॅक्झिमम झाला, चांगल्या पद्धतीने झाला, तर त्याला आपण सत्पात्री दान म्हणतो. आणि हे दान असं सत्पात्री सिद्ध होण्याचं काम जे आहे ते कोणाची भूमिका आहे? सर्व आपल्या विद्यार्थ्यांची आहे. कारण आपल्याला जी भेटवस्तू मिळणार आहे त्यातनं मी पुन्हा म्हणतो तेच की आपल्याला एक प्रेरणा मिळणार आहे. आणि हे या फाउंडेशननी पहिल्यांदा केलेलं आहे. या फाउंडेशनचे खूप खूप धन्यवाद, त्यांना अभिनंदन आणि भविष्यातील त्यांच्या सर्व कार्यासाठी आमच्या सगळ्यांकडून हार्दिक शुभेच्छा. त्यांनी काही प्रोजेक्ट्स पण सांगितले भविष्यात आम्ही करणार आहोत, जसं प्लास्टिक मुक्ती. प्लास्टिक मुक्ती हा तर अगदी जीव की प्राण आहे, माझ्यासाठी तर खूप महत्वाचा आहे. आणि त्यासाठी किंवा तुमच्या कोणत्याही प्रोजेक्टसाठी लागेल ती मदत माझ्याकडून मी तुम्हाला करेन असं आश्वासन या ठिकाणी देतो.
याच्यात राजकारण 0% असणार आहे आणि समाजकारण 100% असणार आहे. आजच्या एकूण जी परिस्थिती आपण पाहतो, प्रत्येक क्षेत्रात राजकारण शिरलेलं आहे, तर हा उद्देश अतिशय चांगला आहे. आणि विद्यार्थ्यांना साहित्याची मदत वगैरे करणं हे तर खूपच चांगली गोष्ट आहे. कारण आपल्याला निर्माण काय करायचं आहे तर चांगले नागरिक निर्माण करायचे आणि आत्ता आपल्या विद्यार्थ्यांपासूनच ते चांगले नागरिक निर्माण होणार आहेत. आणि चांगले नागरिक निर्माण झाले, गावाचा विकास झाला, तालुक्याचा, जिल्ह्याचा झाला की आपोआप भारताचा विकास होईल. सेवेची संस्कृती, शिक्षणाचा प्रकाश, आरोग्याचं बळ हे खूप चांगलं आहे आणि त्याबरोबरच कायद्यावरती विश्वास ठेवणारे, कायदा पाळणारे असे नागरिक आपण निर्माण करूया. मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं होईल आणि त्यानंतरच आपला देश आणखी प्रगती करेल.